नमस्कार मित्रांनो, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ल वरून मुलांची नावे युनिक 2025, काहीतरी वेगळी नावे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिले नाव आहे लियम. लियम या नावाचा अर्थ आहे दृढशक्ती असलेला. लोहित नावाचा अर्थ आहे लाल रंगाचा सूर्य. लावण. लावण या नावाचा अर्थ आहे आकर्षक. लाक्षण या नावाचा अर्थ आहे चिन्हांकित. लिजित. लिजित या नावाचा अर्थ आहे विजय मिळवणारा. लोहाश्व या नावाचा अर्थ आहे शक्तिशाली. लावणेश या नावाचा अर्थ आहे सौंदर्याचा अधिपती. लितिक. लितिक या नावाचा अर्थ आहे देवतुल्य. लभेश या नावाचा अर्थ आहे मिळवणारा. लर्निक या नावाचा अर्थ आहे शिकणारा. ललिश या नावाचा अर्थ आहे आकर्षक. लभित या नावाचा अर्थ आहे लाभलेला. लारिक या नावाचा अर्थ आहे योद्धा. लायन या नावाचा अर्थ आहे सिंह. लविक या नावाचा अर्थ आहे प्रेमळ. लक्षीराज या नावाचा अर्थ आहे ध्येयाचा राजा. लद्वित या नावाचा अर्थ आहे गवसलेला. लभेश या नावाचा अर्थ आहे प्राप्त करणारा. लुप्तेश या नावाचा अर्थ आहे अदृश्य. लयांश या नावाचा अर्थ आहे संगीताचा अंश. लिप्तेश या नावाचा अर्थ आहे गुंतलेला. लयवंत या नावाचा अर्थ आहे संगीताशी संबंधित. लक्ष या नावाचा अर्थ आहे उद्दिष्ट. लोकेश या नावाचा अर्थ आहे जगाचा स्वामी. लियो. लियो या नावाचा अर्थ आहे सिंह, पाश्चात्य नाव. लंकेश या नावाचा अर्थ आहे लंकेशी संबंधित.
लक्षांश या नावाचा अर्थ आहे लक्षाचा अंश, ध्येयवाला. लिशांक या नावाचा अर्थ आहे तेजस्वी, प्रकाशमान. लिवांश या नावाचा अर्थ आहे प्रेमाचा अंश. लयांश या नावाचा अर्थ आहे सूर, संगीताचा अंश. लाक्षण्य या नावाचा अर्थ आहे विशेषता दर्शवणारा. लशवंत या नावाचा अर्थ आहे तेजस्वी. लवरिक या नावाचा अर्थ आहे पौराणिक योद्धा. मंडळी, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लित्यान या नावाचा अर्थ आहे आधुनिक टच असलेला. लाशील या नावाचा अर्थ आहे प्रभावी व्यक्तिमत्व. लिहान लिहान या नावाचा अर्थ आहे छोटा, गोड. लवेश या नावाचा अर्थ आहे प्रेमळ स्वभाव असलेला. लिवांश या नावाचा अर्थ आहे प्रेमाचा अंश. लाश्रेय या नावाचा अर्थ आहे यशस्वी, गुणवंत. लश्विक या नावाचा अर्थ आहे उज्ज्वल, तेजस्वी. लश्वित या नावाचा अर्थ आहे तेजस्वी, यशस्वी. ललित या नावाचा अर्थ आहे सुंदर. लंकेश लंकेश या नावाचा अर्थ आहे लंकेचा राजा रावण. लब्धेश लब्धेश या नावाचा अर्थ आहे प्राप्त करणारा. लसिथ या नावाचा अर्थ आहे गतिमान. लिराज या नावाचा अर्थ आहे गाण्याचा राजा.
तर मंडळी, तुम्हाला या व्हिडिओमधील कोणते नाव आवडले हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणतं नाव ठेवायचं आहे हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thanks for watching.